नमस्कार, मी प्रकाश जमधडे, उपाध्यक्ष, हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार. आज तुम्ही पाहताय आपण पुणे नगर रस्त्यावरती वाघोली या ठिकाणी आहोत. तुम्ही वाघोली येथील वाहतूक कोंडी ही जीवनमरणाची वाहतूक कोंडी झाली. अनेक लोकांचा दुर् निष्क्रिय लोकांचा, निष्पाप लोकांचा बळी या ठिकाणी जात आहे. रात्रीच्याला जर तुम्ही घटना पाहिली तर एक दारू पिलेला ड्रायव्हर गाडी जोरात भरधाव वागून फुटपाथवरती झोपलेल्या कामगारांचा जवळपास या ठिकाणी नऊ कामगार चिरडले, त्यातली दुर्दैवी तीन जणांचा मृत्यू झाला आहे. ही अतिशय दुःखद घटना आहे. या ठिकाणी अपघातांचा सगळ्यात जास्त आकडा या ठिकाणी नोंदवला गेलेला आहे, परंतु प्रशासना यावरती ढिम्म आहे. वाघोली येथे दिवसेंदिवस वाहतूक कोंडी वाढत असताना इथे कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना केल्या जात नाही. डंपर चालकांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मनमानी चाललेली आहे. त्या ठिकाणी दारू पिऊन गाड्या चालवणं, त्याचप्रमाणे खरं तर अवजड वाहतुकीला डाव्या बाजूला क्लीनर पाहिजे, परंतु तो नसतो आणि त्या गाड्या छोट्या टू व्हीलर दिसत नाहीत, त्यामुळे देखील मोठ्या प्रमाणात अपघात झाले आहेत. तसेच या ठिकाणी अतिशय कमी वयाचे, म्हणजे ज्यांच्याकडे हेवी ट्रक चालवण्याचे लायसन्स नाहीत, असे देखील ड्रायव्हर गाड्या चालवतात. त्यामुळे या अपघातांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. वाघोलीकर वाहतूक कोंडीचा सामना दिवसेंदिवस करतोय, परंतु अपघाताची संख्या वाढते. प्रशासन आणि सरकार मात्र धिम्म आहे. या सरकारला मी आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी वाघोलीकडे या एकदा. इथले प्रशा या ठिकाणी जे शहरीकरण वाढले, नागरीकरण वाढले, त्या प्रमाणात या ठिकाणी सुविधांचा अभाव आहे. तोच रस्ता आहे, परंतु वाहनांची संख्या आणि लोकसंख्या साडेतीन लाख झालेली आहे. विदर्भ आणि मराठवाडा पुणेचं प्रवेशद्वार असलेल्या या ठिकाणी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होतीये. यासाठी खरं तर वाघेश्वर मंदिरापासून तर बकोरी फाट्यापर्यंत पहिला फ्लायओव्हर या ठिकाणी मंजूर होऊन तो तात्काळ झाला पाहिजे, तरच वरच्या गाड्या नगरच्या दिशेनं जातील. त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला या ठिकाणी जे दोन बायपास आहेत, या ठिकाणी युएन I T park, Awhalwadi, Nagar रोडला निघणारा बायपासचा रस्ता असेल किंवा वाघेश्वर मंदिरकडून बावडीकडनं लोणीकंदला निघणारा रस्ता असेल, हे पर्यायी उपरस्ते लवकरात लवकर चालू झाले पाहिजेत, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. त्या ठिकाणी जे या ठिकाणी जखमी झाले आहेत त्यांना देखील तात्काळ वैद्यकीय आणि आर्थिक मदत मिळाली पाहिजे. ज्यांचे जीव गेले आहेत त्यांनाही मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत मिळाली पाहिजे, ही आमची शासनाकडे या ठिकाणी विनंती आहे. जर या लोकगरीब लोक असे रस्त्यावरती चिरडले जात असेल तर लोकांनी जगायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे. अपघाताचं वाढतं प्रमाण या ठिकाणी कमी झालं पाहिजे. तसेच वाघोलीच्या प्र-, समस्या प्राधान्याने सोडवल्या गेल्या पाहिजेत. हा वाहतूक कोंडी बरोबर तिथे पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, अजून त्याप्रमाणे कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न असेल. पुणे वाघोली गाव पुणे महानगरपालिकेत समाविष्ट होऊन जवळपास साडेतीन तीन वर्ष झालेले आहेत, परंतु या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणा कुचकामी ठरलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं काम करत नाही. जर प्रशासनाकडून या वाहतूक कोंडीवरती उपाययोजना लवकर करण्यात आल्या नाही आल्या तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि झालेल्या परिणामाला प्रशासन जबाबदार असेल आम्ही या ठिकाणी घोषणा करतो. या संदर्भातलं निवेदन आम्ही रजितवाड यांना दिलेलं आहे. नागरिकांना या ठिकाणी मदत मिळावी, अपघातग्रस्तांना मदत मिळावी आणि डंपर आणि वाहतूक कोंडीसाठी आम्ही काही सूचना सुचवल्या आहेत, त्या सूचनाची लवकरात लवकर अंमलबजावणी होण्यासाठी आम्ही पाठपुरावा करू. या ठिकाणी एवढं माझी भावना व्यक्त करीत थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.